People's News of the people, by the people, for the people. राज्यातील इयत्ता पहिली ते इयत्ता नववी शाळांच्या वार्षिक परीक्षा या एकाच वेळी. राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी सन 2024 ते 2025 मध्ये वार्षिक परीक्षा आणि संकलित चाचणी 2चे नियतकालिक मूल्यांकन चाचणी वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यानुसार 8 ते 25 एप्रिल या कालावधीत या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. राज्यातील सर्व शाळांच्या वार्षिक परीक्षा एकाच वेळी घेण्यात याव्यात अशा सूचना शिक्षण उपसंचालक प्रशासन रजनी गावडे यांनी दिल्या आहेत. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या वर्गाच्या परीक्षाच्या साधारणपणे मार्च अखेरीस किंवा एप्रिल महिन्यात शाळा स्तरावरून घेण्यात येतात. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यास त्यानंतरच्या कालावधीत शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थ्यांनी पुरेशी उपस्थिती नसते. अशा पद्धतीनं परीक्षांचं आयोजन वर्षाअखेर करण्याऐवजी लवकर केल्यामुळे विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी मिळणारा कालावधी कमी होतो. प्रत्येक शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे राज्यातील सर्व शाळांमध्ये एकवाक्यता असावी आणि उपलब्ध वेळेचा उपयोग विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी व्हावा, यासाठी राज्यातील शाळांमध्ये वर्षाअखेरीस घेण्यात येणारे मूल्यमापन एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याचं विचाराधीन आहे. Peoples News पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.